MaharashtraLokNews channel.
तर आपण बघू शकता की ते पाण्याच्या टाकीवरती चढलेले आहे. तर सर, तुम्हाला आतापर्यंत फोन आला का कोणाचा?
मला एस पी साहेबांचा फोन आलेला आहे.
आपण फोनवरती बोलणं करू शकतो का त्यांच्याशी?
त्यांनी सांगितलं मला की बा माझा अर्ज लागलेला आहे, पण माझा अर्ज आधीच आहे. पण म्हणजे आचारसंहिता लागलेला आहे, माझा अर्ज आधीच आहे. तीन तारखेला अर्ज दिलता मी.
आचारसंहिता लागायच्या अगोदर तीन दिवस अगोदर दिलेला आहे का?
हा, तीन तारखेला माझा अर्ज आहे, पण आचारसंहिता कालपासून लागल्या.
म्हणजे आचारसंहिताचा काही संबंध नाही आहे तिथे.
नाही, संबंधच नाही त्याचा.
येत.
त्याच्यामध्ये आचारसंहिताच्या नंतर जो जर आचारसंहितामध्ये माझा फॉर्म असता तर माझा गुन्हा दाखल झाला असता. आणि मला एक तर बीडीओ साहेबांना पत्र पण दिलं नाही की बा आचारसंहिता लागलाय तो आपण उपोषण करू नको म्हणून मला असं पत्रही दिलं नाही. मला फक्त पत्र दिलं, समज म्हणून पत्र दिलंय, पण ते मी अजून घेतलेलं नाही. त्या समज म्हणून मला पत्र दिलंय, पण ते पत्र घराला देण्यात चिटकवलंय, मी स्वतः घेतलेलं नाही. आणि त्यानं समज त्यानं मला असं दिलं नाही, आचारसंहिता लागलेला आहे आणि तू आंदोलन करू नको, असं उपोषण हे करू नको, असं काही मला त्यांनी सांगितलं कदाही सांगितलं नाही.
तुमच्या घरी कोण होतं?
फक्त फोनवर मला पोलीस साहेब आणि उपसरपंच रतन ठोंबरे हे कॉल करत आहेत.
सरपंच साहेबांचा फोन आला होता का?
सरपंच साहेब आज कदाही आजही फोन आला नाही, ग्रामसेवकचा फोन आला नाही. आता माझी शेवटची स्टेप आहे, फक्त मी दोन माझं या आज उलटलं मी दोन घंटे वाट बघीन आणि मी माझं मी करतो काय करायचं ते.
चालेल. कट. जाधव आपल्यासोबत आले आहे आता बीडीओ साहेब आणि याच्या अगोदर आले होते सरपंच साहेब. सरपंच साहेबांनी नागरिकांसोबत सं-, संपर्क साधला नाही. त्यांनी संपर्क साधण्याच्या ऐवजी ते इथं शेतामध्ये गेलेले आहे. त्यांचं काम होतं इथं नागरिकांसोबत संपर्क साधण्याचा व नागरिकांच्या काय समस्या आहे म्हणून त्यांना जाणून घेण्याच्या, त्यांनी कदापिही जाणून घेतल्या नाही. नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याच्या ऐवजी ते शेतामध्ये राऊंड मारायला गेलेले आहे. हे सरपंच साहेबांचं आहे का? तर साहेबांबद्दल
हॅलो, मी गणेश तेजराव पिंपळे. आम्ही ते मुलगा वर गेलेला म्हणून आम्ही इथं थांबलेलो आहे. सरपंच आले आमचे तर आम्हाला सुद्धा बोलले नाही. एक शेतात चक्कर मारायला गेले सरपंच. म्हणजे आम्हाला भेटायचं काम होतं, काय झालं काय नाही विचारच काम होतं सरपंचाचं. आम्ही सरपंच करून दिलं म्हणजे आ- आम्ही दोषी झालो का त्याला? हां, सरपंचाचं विचारच काम होतं आम्हाला. हे पो काऊन झालं, काय झालं, कशाबद्दल केलं वा, आम्ही उत्तर दिलं असतं ना सरपंचाला.
ते आता मांडतील. तर आपण साहेबांना बोलू.
आज प्रवीण भास्कर जाधव पिंपळगाव बारव यांनी विविध त्यांच्या मागण्यासाठी आत्मदहन आंदोलनाचा इशारा करून गावातीलच पाण्याच्या टाकीवर जाऊन अ, या ठिकाणी त्यांनी अ, आत्मदहन आंदोलन सुरू केलेलं होतं. आम्हाला त्याची माहिती मिळाल्यानंतर अ, मी सहाय्यक गट विकास अधिकारी अ, श्रीमान पाखरे साहेब, मी स्वतः विस्तार अधिकारी महेंद्र साबळे आणि या ठिकाणचे ग्रामपंचायत अधिकारी श्रीनाथ जाधव या ठिकाणी उपस्थित झालो आणि त्यांच्या ज्या तक्रारीच्या अनुषंगाच्या मागणीने त्यांनी जे त्यामध्ये नमूद केलेल्या मागण्या आहेत, तर त्यासाठी आम्ही त्यांना चौकशीसाठी वेळ मागितला. किमान आम्ही तुम आम्हाला तुम्ही तीस दिवस द्यायला पाहिजेत.
त्यांनी मंजूर केलं का सर?
हो, त्यांनी मंजूर केलं आणि आम्ही तसं त्यांना लेखी दिलं की बा आम्ही तीस दिवसाच्या आत तुमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी करून तुम्हाला तीस दिवसामध्ये त्याचा अहवाल देऊ. तो त्यांनी मान्य करून प्रशासनानं सहकार्य केलं आणि त्यांनी त्यांचं उपोषण आत्मदहन आंदोलन मागे घेतलं.
आंदोलन घेतलेलं आहे. अ, पिंपळगाव बारव येथे अ, प्रवीण अ, भास्कर जाधव यांनी जे आत्मदहनाबाबतचा जे इशारा दिला होता आणि त्याच्यानुसार आत्मदहन त्या- साठी त्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून अ, आत्मदहनाचं चालू केलं होतं. त्यासाठी आम्ही या गावामध्ये उपस्थित झालेलो आहोत. उपस्थित होऊन आम्ही त्यांच्या नागरिकांच्या मागण्या म्हणजे मान ऐकून घेतलं आणि तक्रारदाराचं पण ऐकून घेतलं. त्या अनुषंगाने मी सहाय्यक गट
त्या तक्रारी सर तुम्हाला मंजूर आहे?
ते तक्रारी मंजूर नाही, तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही चौकशी करू. चौकशी केल्यानंतर तुम्हाला अहवाल देण्यात येईल. अहवाल दिल्यानंतर तुम्हाला जर ते अहवाल नाही पटला तर तुम्ही कोर्टात जाऊ शकता किंवा वरिष्ठाकडे त्याच्यात परत चौकशीबाबत मागणी अपील करू शकता. आणि अशी कायद्यात प्रोविजन आहे. तुम्ही त्यांनी माहिती अधिकाराखाली अर्ज दिला होता. संबंधिताला माहिती उपलब्ध न झाल्यामुळे त्यांनी माहिती अधिकाराखालाचा अवलंब करायला पाहिजे होता. त्यांनी तसं न करता या याच्या मार्गाने गेले. तरी आम्ही त्यांना कायद्याची प्रोसिजर समजून सांगितली आणि त्यांनी त्यांचं आत्मदानाचं जे आहे ते पाठीमागे घेतलेले आहे आणि आम्हाला प्रशासनाने सहकार्य केलेले आहे. ना त्यांचे आम्ही प्रशासन वतीनं आभार मानतो, म्हणजे आभार मानतो आणि गावातील नागरिकांचे सुद्धा या ठिकाणी आम्ही आभार मानतो.
त्याबद्दल त्यांचा आभार.
त्यांनी प्रशासनाने सहकार्य केलं. आम्ही थोड्याच दिवसामध्ये चौकशी पूर्ण करून तक्रारदाराला अहवाल सादर करण्यात येईल.
नमस्कार, मी माधवी जाधव, MaharashtraLokNews.
आणि ग्रामसभा लवकरच म्हणजे आचारसंहिता झाल्यानंतर ग्रामसभा झालीच पाहिजे.
तुम्ही अर्ज वाचलेत का सर?
मी सर्व वाचले, अर्ज वाचले, त्यांनी मला लेखी स्वरूपात पण दिलं आहे. पण माझं असं म्हणणं आहे की जर यानं जर दखल नाही घेतली पुन्हा पुन्हा मी पुन्हा हा आंदोलन डबल ज्या डबल नवीन तयार करीन आणि पुन्हा आत्मदहनचा अर्ज पुन्हा देईन. पुन्हा आत्मदहनचा इशारा पुन्हा देतोय सर्वां साक्षीनं, गावाच्या साक्षीनं. जर गावाचा अहवाल पूर्ण झाला नाही, गावाची पूर्ण माहिती मिळाली नाही, तर मी परत गावाच्या वतीनं पुन्हा आत्मदहन करीन.
तर परत तुम्ही हेच करणार, पाऊल उचलणार.
हा माझा सर्वांना म्हणजे बी डी ओ साहेबांना, शिव मॅडमना, सरपंच साहेबांना, ग्रामसेवक साहेबांना माझा इशारा आहे.
तर.